नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आत्ताच काही मिनिटांपूर्वीच्या 10 महत्त्वाच्या बातम्या. सरकारने साखरेची निर्यातबंदी उठवल्यास मी उसाला 5000 रुपये दर मिळवून देईल, अशी ग्वाही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिली आहे. कापूस, सोयाबीन आणि तेलबियाच्या उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजनेच्या प्रशासकीय मान्यता मिळाली असली तरी अपेक्षित खर्च झाला नव्हता. मात्र लोकसभा आचारसंहितेपूर्वी या कृती योजनेत nano urea, DAP, cotton bag आणि गोगलगाईच्या प्रादुर्भावावरील कीटकनाशकांचा समावेश आहे. उर्वरित 342 कोटी रुपये खर्चाचा मार्ग आता मोकळा झाला आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची व मोठी खुशखबर. पुढील एप्रिल महिन्यात 14 मार्च रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती राहणार आहे आणि या पार्श्वभूमीवर राज्य कर्मचाऱ्यांच्या एप्रिल महिन्यांच्या वेतनासंदर्भात, अर्थातच जे वेतन राज्य कर्मचाऱ्यांना एप्रिल महिन्यात मिळेल त्या वेतनाबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. रमजान ईद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनानिमित्त मार्च महिन्याचे वेतन हे कर्मचाऱ्यांना एप्रिल महिन्यांच्या पहिल्या आठवड्यातच निर्गमित करण्याचा मोठा निर्णय झाला आहे. चालू आर्थिक वर्ष 2023-24 हे 31 मार्च 2024 रोजी संपणार आहे. यामुळे भारतीय रिझर्व्ह बँकेने महत्त्वाचा निर्णय घेतला. देशातील सर्व बँका खुल्या ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबतची माहिती RBIने दिली आहे. 31 मार्च म्हणजेच की रविवार या दिवशी कोणकोणत्या बँका उघडे असतील, यामध्ये Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra आणि इतर 33 एजन्सी या बँका खुल्या ठेवणार आहेत. गेल्या 8 दिवसांपासून सुरू असलेल्या सिटीलिंक कंपनीच्या बस चालकांचा संप अखेर बुधवारी मिटला. चालक वाहनांच्या बँक खात्यात वेतन जमा झाल्यानंतर बसेस रस्त्यावर धावल्या. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील निवडणुकीचे उमेदवार अर्ज भरण्यास सुरुवात झाली असताना देखील राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात जागा वाटपांचा फॉर्म्युला ठरलेला नाही. यातच आता एक मोठी बातमी समोर आली. महायुतीचा निर्णय होणार दिल्लीत, आजच्या बैठकीत शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. राजकीय पक्षांच्या मोफत भेटवस्तू देण्याच्या आश्वासनाबाबत सर्वोच्च न्यायालयाची कडक भूमिका, जनहित याचिका दाखल आणि या याचिकेत निवडणूक आयोगाला निवडणूक चिन्हे जप्त करण्याचे आणि सार्वजनिक निधीतून आकर्षित बक्षिसे म्हणजेच की भेटवस्तू मोफत वाटण्याचे आश्वासन देणाऱ्या राजकीय पक्षांची नोंदणी रद्द करण्याचे निर्देश देण्याची मागणी करण्यात आली आहे.
निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीवर बंदी घालण्याच्या मागणीला केंद्राचा विरोध, सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी, निकाल लागल्यास तुम्हाला अपडेट दिली जाईल. आपल्या महाराष्ट्र राज्यात सध्या पेट्रोल आणि डिझेलचे दर कोणत्या जिल्ह्यात कसे आहेत यामध्ये बघू शकतात. मुंबईत पेट्रोलचा दर प्रति लिटर 104.21, डिझेलचा दर 92.51. त्यानंतर पुण्यात पेट्रोलचा दर 104.38 रुपये तर डिझेलचा दर 90.90 रुपये. नाशिकमध्ये पेट्रोलचा दर 104.69 रुपये, डिझेलचा दर 91 रुपये. नागपुरात पेट्रोलचा दर 104.55 रुपये, डिझेलचा दर 91.9 रुपये. छत्रपती संभाजीनगरमध्ये पेट्रोल 106.84 रुपयांनी विकले तर डिझेल 93.60 रुपये प्रति लिटर या दराने उपलब्ध आहे.